अंबे वडगाव ग्रुप ग्रामपंचायतची ग्रामसभा नुकतीच पार पडली. या ग्रामसभेमध्ये अवैध धंद्यासह गावातील इतर समस्या कशा सोडवल्या जातील याबद्दल सविस्तर चर्चा करण्यात येऊन लवकरात लवकर समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे आश्वासन सरपंच बबलू तडवी यांनी दिलं. तसेच लिपिक सुनील निकम आणि ग्रामसेवक मधुकर म्हस्के यांनी विविध कामांवर झालेला खर्च, भविष्यात येणारा अंदाजे खर्च तसेच एकूण थकबाकी याबाबत सविस्तर माहिती दिली आणि ग्रामस्थांनी आपल्याकडे असलेली थकबाकी भरून सहकार्य करण्याची विनंती केली. ग्रामसभेच्या शेवटी बबलू तडवी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
येणारा मालमत्ता करे 2,47,700, दिवाबत्ती करे 24,010, स्वच्छता करे 24,010, दुकाने, लघु उद्योग व वाणिज्य करे 45,000, परत वाणिज्य करे 4 लाख रुपये, इमारत भाडे 3,000, नळ जोडणी फी 15,000, व्यापारी स्पेशल पाणीपट्टी 5,30,800, परत व्याज जमा 3,000, जनरल पाणीपट्टी 25,000, पाणी पुरवठाकडून ग्रामनिधीकडे जमा 2 लाख, परत 1 लाख, इतर व किरकोळ 10,000, असे 15,38,520 रुपये. अनामत 3 लाख आणि ॲडव्हान्स जमा 50,000. एकूण जमा होणारी रक्कम आहे 18,88,520. सुरुवातीस शिल्लक 25,000. एकूण बजेट आहे 19,13,520. त्यावरील अंदाजित खर्च: सरपंच मानधन 20,000, सदस्य बैठक भत्ता 34,000, कर्मचारी वेतन 5,20,000, नोकर ड्रेस 15,000, सानुग्रह अनुदान 50,000, पाणीपुरवठा वेतन कर्मचारी कार्यालयीन खर्च 1,15,000, दुरुस्ती व देखभाल 50,000, इलेक्ट्रिक मोटर वीज बिल 2 लाख, पाईपलाईन साहित्य 1 लाख, पाईपलाईन दुरुस्ती 1 लाख, इलेक्ट्रिक मोटर दुरुस्ती 50,000, स्वच्छता व आरोग्य 72,000, रस्त्यावरील दिवाबत्ती 1 लाख, सत्कार व सामाजिक कार्य 5,000, रस्ते व गटार 50,000, गटार क्रॉसिंग 50,000, शिक्षण 15,000, टीशल जलशुद्धीकरण पाणी 25,000, समाज कल्याण 15% खर्च 45,000, ग्रामनिधी वर्गणी 3,000, महिला व बालकल्याण 10,000, 10% 28,000, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम 25,000, सामाजिक व सांस्कृतिक परत 5,000, साहित्यिक खरेदी डेड स्टॉक 11,000, किरकोळ खर्च 26,000, फोन बिल 15,000, हातपंप वर्गणी 5,000, ग्रामनिधीकडे वर्ग 2 लाख.
एकूण खर्च आहे 18,50,450, आरंभिक शिल्लक 63,070, एकूण 19,13,520 रुपये.
2025 व 26चा आर्थिक बजेट वाचून दाखवला. पैसे कसे येणार व खर्च कसा होणार, त्यातली आपल्याला 2,47,700 रुपये हे घरपट्टीतून जमा होणार आहे आपल्याकडे, एक अंदाजित रक्कम आहे. त्यानंतर दिवाबत्तीमधून येणार आहे 24,010 आणि स्वच्छता आरोग्य खर्च आहे 24,010. आणि आता आपल्याकडं वाणिज्य कर आपण आजपर्यंत लोकांकडनं वर्गणी जमा होत नव्हती, करत नव्हती. आपल्याकडे आता 90 दुकानं गावामध्ये झालेले आहे एकूण. मग त्यामध्ये किराणा दुकान असेल, सलून दुकान असेल, पंक्चर दुकान असेल, तिथून नाही तर किरकोळ इलेक्ट्रिक दुकान असेल, कृषी केंद्र असतील, मेडिकल असतील, तर त्यांच्या दुकानामार्फत आपण सरासरी 45,000चा अंदाज ठेवले. पुढच्या वर्षी 45,000 त्यांच्यामार्फत आपल्याकडं जमा होतील. त्यानंतर व्यापारी व आजीविका यावर कर म्हणजे जे आपल्या कंपन्या आहे, PCK cotton, तिथून येतं आपलं दूध डेअरी, गोपाल जिनिंग आणि ते कुट्टी मशीनचं आहे. त्यानंतर आता हे हॉटेली आहे, तो हॉटेलीचा वाद असल्यामुळे आपण त्यांची अंदाजे रक्कम आपण धरलेली 4 लाखाच्या आसपास आपल्याकडं ती जमा होण्याची शक्यता आहे. कमी पण होऊ शकते किंवा जास्त पण होऊ शकते आपली, तर ती 4 लाखाच्या आसपास ती जमा होणार आहे. इमारत भाडे तर 3,000 इमारत भाडे आपल्याकडे जमा व्हायची शक्यता आहे. म्हणजे जे आपण जिल्हा परिषदेच्या शाळांना देतो, आपण ग्रामपंचायतच्या खोल्या ज्या राहतो त्या जिल्हा परिषदेकडनं आपण पहिले शाळेचं भाडं घेत होतो. तर आता त्या काय शाळा तिथं उपलब्ध नसल्यामुळे काही काही ठिकाणच्या पडल्या आहे, तर ते मागणी करत नाही. पण आपल्या त्या ज्या शाळा आहे त्यांचा देखरेख करून किंवा जे डिपार्टमेंटचे आता काही दवाखान्याला भाड्यानं दिले, समजा आपण त्यांच्याकडे भाडे घेत नव्हतो, पण त्यांच्याकडे एक अंदाजे आपण 3,000च्या आसपास वार्षिक पुढच्या वर्षी त्यांच्याकडनं वसूल करणार आहे. आणि त्या नळ जोडणी फी फी म्हणजे नळ जोडणी कोणी मागणी करण आपल्याकडे पुढच्या वर्षी एखाद्या 10 लोकांचं किंवा 20 लोकांचं आपल्याकडं मागणी होईल, त्या मागणीतून आपल्याकडं 15,000च्या आसपास पैसे जमा होऊ शकतात. जर एखाद्यानं नळ घेतले नाही पुढच्या वर्षी तर 1 रुपया जमा होणार नाही. जर 15च्या वरती 20,000 पण होऊ शकतं. ते एक अंदाजे रक्कम आपण 10 कनेक्शनच्या आसपास घेतील असा एक अंदाज ठेवलेला आहे. त्यानंतर स्वच्छता फी ही 1000 रुपयाच्या आसपास जमा होईल असं ठरलेलं आहे. स्पेशल पानपट्टी आपली आणि ही जमा होणारी आपली 5,30,800 रुपये. म्हणजे जे नेर कनेक्शन आहे, स्पेशल कनेक्शन, त्यांची कनेक्शनची अंदाजे रक्कम आपल्या पुढच्या वर्षामध्ये 5,30,800च्या आसपास जमा झाली पाहिजे. त्यावर बँकेचं जे आपलं पैसे राहतात बँकेत खात्यात, त्याच्यावर जे व्याज राहतं ते सरासरी आपल्याला माहिती आहे दरवर्षी 2-3 हजाराच्या आसपास येतं. तर आपण 3,000, जास्तीत जास्त 3,000 व्याज धरलेलं आहे. तशी जनरल पानपट्टी आहे, ही जनरल पानपट्टी 25,000च्या आसपास आपली ही जमा होण्याची शक्यता आहे.
तसेच पाणी पुरवठ्यामध्ये जास्त पैसा जमा होत असतो आणि ग्रामनिधीमध्ये खर्च होताना कमी होतो. ग्रामनिधीमध्ये पैसा कमी जमा होतो, तर ग्रामनिधीमध्ये आपल्याला काही कामाकरता तर पाणी पुरवठ्यातून निधी तिकडे वर्ग करावा लागतो. ते जी या ग्रामसभेमध्ये आर्थिक बजेटमध्ये आपण 2 लाखाची तरतूद केलेली आहे, जी पाणी पुरवठ्यात वसुली झाली ती ग्रामनिधीत टाकून किंवा दिवाबत्ती घेताना किंवा बल्ब घेताना ती खर्च आपण टाकणार आहोत. त्यानंतर 35% ग्रामपंचायत पाणी पुरवठ्याकडे जमा करायची आपल्याला 1 लाखाच्या आसपास. इतर किरकोळ किरकोळ जमा म्हणजे एखाद्याचा दंड असेल, एखाद्याकडनं गावामध्ये फिरणारा फेरीवाल्याकडनं एखादी काही आपण पावती फाडली किंवा कपाशीचे काटे लावतात त्यांच्याकडनं ते पावती फाडली तर तिचा आपण अंदाजे खर्च जमा धरलेले 10,000च्या आसपास. अशा आपला वार्षिक बजेटमध्ये पैसे जमा होणार आहे. ग्रामनिधी पाणी पुरवठा देणगी रूपातून, वाणिज्य कर रूपातून 15,38,520 रुपये आपल्याकडे हे जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे याच्यात एक तर कमी होऊ शकता किंवा जास्त होऊ शकता. कारण कमी म्हणजे का बरं की लोकांनी जर थकीत ठेवले, 50% भरले कोणी 25, तर त्याच्यामुळे आपल्या एवढी रक्कम जमा होत नाही. आणि पुढच्या वर्षापासून आपल्याला नवीन 8 नंबर चालू होते, त्यामुळे आपण ही वाढीव रक्कम जी आहे त्यामुळे हा आकडा मोठा दिसतोय, नाही तर आपला आकडा जुन्या याच्यानं कमी येतोय, 5 लाखाच्या आसपास होतोय. पण आपण आता जे घरपट्टी नवीन भांडवली मूल्यानुसार जे आपण आकारणी देणार आहे घरांना, तर त्यानुसार ती रक्कम एवढी वाढतीये. आणि ह्या रकमेमधून आता आपण ग्रामनिधीच्या खर्चातून एक शासनानं दिलेला असतो आपल्याला आराखडा, त्यानुसार आपण अंदाजे खर्च करायचा असतो. तर त्यामध्ये मानधनाचा असतो खर्च सरपंचांचा, उपसरपंचांचा, त्यांचा 20,000चा वार्षिक राहतो, एक कमी जास्त राहतो. आपण जे बैठकाला हजर राहतात मासिक बैठकाला सदस्य, त्यांच्या बैठक हजेरीनुसार त्यांना पैसे दिले जातात. त्याचा आपण अंदाजमानाने 34,000चा खर्च धरलेला आहे. कर्मचारी वेतन आहे 5,20,000, त्यांचं आपण वेतन धरलेलं आहे म्हणजे 7,000प्रमाणे काही शासनाच्या राहणीमान भत्ता याचा भारतवाडा याच्यासह 5,20,000 आहे. नोकरांचा ड्रेस आहे 15,000च्या आसपास धरलेला आहे, तो 5-1 हजाराच्या आतच होतो, पण 15,000चा धरला की यावर्षी जर डबल ड्रेस द्यायचा ठरवलं तर त्याकरता तो जास्त धरलेला आहे, तो कमी पण होऊ शकतो. सानुग्रह अनुदान 50,000चं धरलेलं आहे. सानुग्रह अनुदान म्हणजे जो बोनस राहतो तो तो आजपर्यंत कर्मचाऱ्यांना काही भेटला नाही आणि पुढच्या वर्षी भेटणे या अपेक्षेनं तो आपण 50,000 आपण टाकलेला आहे. कार्यालयीन खर्च 1,15,000 आहे. म्हणजे जे आपण वर्षाचं दप्तर घेतो ग्रामपंचायतला, त्या कार्यालयाकरता जे लागणारं दप्तर आहे, काही अंगणवाडी सेविकांना आपण दप्तर घेऊन देतो किंवा ज्यांनी मागणी केली त्यांच्या जे कार्यालयीन खर्च करतो तो त्याच्यामध्ये येऊन जातो. देखभाल दुरुस्तीचा इमारतीचा खर्च घेतलेला आपण 50,000च्या आसपास अंदाजे, झाला तर होतो, नाही झाला तर काही होत नाही खर्च.
इलेक्ट्रिक मोटर बिलचं आपण मागच्या वर्षी जवळजवळ 1.25 लाखाच्या आसपास आपण लाईट बिल भरलेलं आहे एक वर्षामध्ये मार्च एंडिंगपर्यंत आणि त्याच्यानंतर सुद्धा भरले आता चालू वर्षामध्ये. तर ते आपण पुढच्या वर्षाकरता 2 लाखाच्या आसपास आपण लाईट बिल भरायचं सरपंचांचा यांचा हेतू आहे सर्व बॉडीचा, की 5 वर्षामध्ये झिरो बजेट बिल करून आपल्याला करायचे, नील करायचे संपूर्ण इलेक्ट्रिक बिल. त्याकरता दरवर्षानुसार 2-2 लाखाचं करून आपल्याला ते 15-20 लाखाच्या पुढं बिल आहे ते नील कसं करता येईल त्यावर त्यांनी नियोजन चालू केलेलं आहे. तसंच पाईपलाईन दुरुस्ती करता जर फुटली पाईपलाईन अचानक कशानं, त्याकरता आपण अंदाजे रक्कम तिन्ही गावांच्या मिळून आहे बरं या, नाही तर म्हणशाल एका गावाकरता आहे, तिन्ही गावांच्या मिळून 1 लाखाची पाईपलाईन दुरुस्ती व त्यावर होणारा दुरुस्तीचा खर्च आहे 1 लाखाचा. इलेक्ट्रिक मोटार दुरुस्ती होती आपली, त्याच्याकरता 50,000 ठेवले, कारण 7च्या मोटरी असतात त्या 10-15 हजाराच्या खाली 7 हजारापर्यंत आपली दुरुस्ती होती. जर जळायला लागल्या ते खटी 2-2 3-3 जातात, त्याकरता एक 50,000चा ढोबळमानानं अंदाजे खर्च ठेवले. स्वच्छताकरता 72,000चा खर्च अंदाजे धरेले. रस्त्यावर दिवाबत्ती दुरुस्ती करता 1 लाखाचा धरेले. सत्कार व सहकार्य म्हणजे जे एखाद्या आपल्या कार्यक्रमाला येता इथं गावामध्ये अधिकारी वर्ग यांच्या शाल सुरपड देऊन आपण त्यांचा सत्कार करतो किंवा जयंती साजरी करतो, त्याकरता आपण खर्च धरलेला आहे. रस्ते व गटार दुरुस्ती करता आपण 50,000चा धरला आहे. ज्या ठिकाणी गटर क्रॉसिंग करताय तिथं धाबे टाकाय करता येते, गटर क्रॉसिंग करता 50,000चा खर्च धरलेला आहे. शिक्षणाकामी आपण 15,000चा खर्च धरलेला आहे. टीसीएल कामी आपण 25,000 वर्षभरात तिन्ही गावांचा खर्च धरलेला आहे. समाज कल्याण विभागातर्फे 45,000चा वार्षिक निधीचा म्हणजे अंदाज 45 आहे, पण वसुली कमी झाली तर त्यामध्ये कमी खर्च होतो, वसुली जास्त झाली तर खर्च जास्त होतो. DVDF वर्गणीमधून 3,000 जमा होणार करणारे खर्च आपण महिला बाल कल्याणाकरता अंगणवाडी करता याच्याकरता आपण 28,000चा एक अंदाज ठेवले खर्च करायला यावर पुढच्या वर्षाकरता. सार्वजनिक व सांस्कृतिक कार्यक्रम याकरता 30,000चा धरले. म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम कुठले राहतो आपला सांस्कृतिक उत्सव म्हणजे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे व इतर काही कार्यक्रम झाले तर त्याकरता आपण तो खर्च अंदाजे 30,000चा धरलेला आहे. त्यानंतर 5,000चा सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचा 5,000 धरला, जे म्हणजे दरवर्षी आपण वर्षामध्ये जयंत्या बियंत्या साजऱ्या करतो आपल्या नेते पुरुषांच्या, त्याकरता 5,000चा धरलेला आहे. डेटा स्टॉक खरेदी करता जे काही फर्निचर तूटफूट झाली, समजा आपण आता जोगे सारेला मागं आपण 2 टेबल यांचे अचानक दिलते, पण ते आपल्याला ग्रामनिधीतून दिलते, तर तसा त्याच्याकरता आपण किरकोळ खर्च धरलेला आहे 11,000च्या आसपास. किरकोळ खर्च 26,000 धरलेला आहे. फोन बिल म्हणजे आता तुम्ही म्हणता इथं ग्रामपंचायतीला फोन बिल नाही, पण फोन आता आपण ऑटो स्टार्टर बसवलेले एका विहिरीवर. त्याचं तर महिन्याला रिचार्ज करावा लागतो आपल्याला 300-400 रुपयाचा. आणि ऑपरेटर आता ऑनलाईनचे कामं करते आपल्याकडं, कारण याच्यापुढे जे जन्माचे दाखले, मृत्यूचे दाखले आणि विवाह नोंदणी हे ऑनलाईन दाखला बारकोड असल्याशिवाय ग्राह्य धरला जात नाही. ते जे रिचार्जचे आपण असे धरून वर्षभराचा आपण 15,000च्या आसपास असं एक अंदाज धरलेला आहे. जोग्याला हातपंप आहे, तिथली दुरुस्ती करता आपण 1 मार्च महिन्यामध्ये दुरुस्ती करतो, बरोबर आहे ना रतीफ? तर तिथली ते 5,000च्या आसपास तो खर्च धरलेला आहे. आणि ग्रामनिधीकडे वर्ग जे आपण ग्रामनिधी पाणी पुरवठ्यातून ग्रामनिधीकडे वर्ग होणार आहे तो 2 लाखाचा मागं धरलेला आहे. ते अनामत आपल्याला अंदाजे 3 लाखाच्या आसपास आपण घेऊ शकतो, कारण इमर्जन्सीला कर्मचाऱ्यांना पगार किंवा लाईट खर्च किंवा मोटरला आपल्याला पैसे वसुली राहत नाही, तेव्हा आपण अनामत रूपाने 3 लाखाच्या आसपास पुढच्या वर्षी केलेले आहे. आणि ज्यांना कुठल्या कर्मचाऱ्याला ॲडव्हान्स दिलेला राहतो तो ॲडव्हान्स एखादी वेळी 50,000च्या आसपास आपल्याला जमा होण्याची शक्यता असते. ॲडव्हान्स जर घेतला असेल तर ती जमा होईल, नसेल घेतला तर जमा होत नाही. त्यामुळे हा आपला एक टोटल मानानं अंदाज राहतो आपला जमा खर्च. आपल्याकडे जमा होणारे अंदाजे रक्कम अनामत, हेनतेन, ग्रामनिधी, पाणी पुरवठा, येणाऱ्या देणग्या याच्यातून जर धरला तर 18,88,520चा हे एक अंदाज धरला की पुढच्या वर्षी एवढे आपल्याकडे पैसे जमा होतील. आणि त्यामध्ये एकूण खर्च 25,000 काय आपण सुरुवातीची शिल्लक 25,000 धरलेली आहे. असं 19,13,520चा जमा आहे आणि 18,50,000चा असे 50चा खर्च आहे. त्यात आरंभी शिल्लक 63,070 रुपये धरलेली आहे आणि एकूण 19,13,520चा खर्च राहील. म्हणजे अखेर शिल्लक आपल्या हातामध्ये पुढच्या वर्षी 63,070च्या आसपास राहण्याची शक्यता आहे ह्या बजेटनुसार. आणि याच्यामध्ये जे आपण केलेले आहे आर्थिक बजेट मागणी, घरपट्टी, नळपट्टी, याच्यात जी थकेल राहते या वर्षाची ती सुद्धा आपण त्यातच मागणी धरून घेतलेली आहे. मागील बाकी, चालू बाकी असं धरून आपण तो आकडा काढलेला आहे घरपट्टी नळपट्टीचा आहे. कारण की दरवर्षी संपूर्ण 100% आपली वसुली होत नाही, त्यामुळे तो आकडा एक खट्टे आपण धरलेला आहे, मागील बाकी आणि चालू वर्षाची पुढच्या वर्षी येणारी बाकी.
मी बबलू मस्तान तडवी, लोकनियुक्त सरपंच, वडगाव आंबे. आज 30 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर ही आर्थिक बजेटची ग्रामसभा घेण्यात आली असून यामध्ये येणाऱ्या आयत्या वेळीविषयी आणि जे आपण आर्थिक बजेट अंदाजित दिलेलं आहे त्यानुसार चर्चा करून प्रस्तावित केलेलं आहे. त्यानंतर ऐनवेळेस येणारे विषय अवैध धंदे बंद करण्यात याव्या येण्याबाबत याचा ठराव झालेला आहे. PCK cotton यांनी बोंडाळीचं कुठल्याही प्रकारे बंदोबस्त केलेला नाही, त्यांना त्याबद्दल नोटीस लावण्यात येईल. त्यामध्ये अंगणवाडीमध्ये जो आहार येतो, निकृष्ट दर्जाचा आहार येतो, त्याबद्दल ती एक चौकशी अहवाल.
आपला ग्रामपंचायत हद्दीतील तिघ मराठी शाळा यांच्यासाठी नवीन कामं, त्यामध्ये शौचालय असतील, पाण्याचे काही अडचणी असतील, पेव्हर ब्लॉक असतील, खोलींचं डिजिटल करणं असेल, या संदर्भात विषय झालेले आहेत. असे अनेक विषय याच्यात झालेले आहेत आणि आपण ते घेतलेले आहेत. येणाऱ्या वर्षात हे 100% पूर्ण करू अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.